या ठिकाणी मांडलेला आहे. अध्यक्ष महाराज, भाजपचे ज्येष्ठ सदस्य आशिष शेलार, ॲडव्होकेट आशिष शेलार यांचं भाषण आम्ही ऐकत होतो. म्हणजे खोटं बोला आणि रेटून बोला हे खरं तर यांच्यापासून शिकण्यासारखंच आहे अध्यक्ष महाराज. म्हणजे जे कोरोनाच्या काळामध्ये जे महाविकास आघाडीच्या सरकारने महाराष्ट्राच्या लोकांचा जीव वाचवला, सगळं पणाला लावलं आणि केंद्र सरकारने आदरणीय नरेंद्र मोदीच्या सरकारने जे काही डायरेक्शन त्यावेळेस ठरवून दिलेले होते, ज्या आचारसंहिता ठरवून दिलेल्या होत्या, त्याचं संपूर्ण पालन करून राज्याच्या जनतेचं जीव वाचवणे हे आमचं सगळ्यांचं महत्त्वाचं कार्य आहे हे समजून महाविकास आघाडीचे त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे असतील, अजितदादा पवार असतील उपमुख्यमंत्री, आमचे बाळासाहेब थोरात असतील, अशोक चव्हाणजी असतील, सगळं मंत्रिमंडळ त्या पद्धतीने काम करत होतं. आणि त्यावेळेस सरकार तिथून जे डायरेक्शन आलं होतं दिल्लीमधून, लोक आपल्या घरी, प्रशासन आपल्या घरी, सरकारलाही आपल्या घरी, तरी आमचे मंत्री त्या काळामध्ये जनतेचा जीव वाचवण्यासाठी रस्त्यावर फिरताना आपण पाहिलं अध्यक्ष महाराज, आणि संपूर्ण महाराष्ट्रात. आणि त्याच काळात अध्यक्ष महाराज रेमडेसिवीर इंजेक्शनचा जो इश्यू होता, ते काळा बाजार करणारे गुजराती व्यापारी.
पटोले साहेब, पटोले साहेब, आता आपण थांबावं. आता नियम 293 वरील चर्चा थांबवण्यात येत असून.